नमस्कार मंडळी, आज बनवते मी रव्याचा कुरकुरीत असा डोसा. अगदी कमीत कमी वेळेत झटपट ही रेसिपी तयार होते. त्यासाठी साहित्य बघूयात. पाऊण वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा डोसा बनवताना शक्यतो बारीक रव्याचाच वापर करावा. साधारणतः तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ, साधारणतः अर्धा चमचा मीठ आहे हे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा अद्रक घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. रवा, तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठामुळं रवा डोसा कुरकुरीत होतो. जिरं घातलेलं आहे, जिरं ऑप्शनल आहे. अर्धा चमचा अद्रक किसून टाकलेला आहे मी छोट्या किसणीवरती. तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचे यामध्ये. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी एकसाथ ओतायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. रवा डोसा बनवताना मिश्रण जास्त घट्ट बनवायचं नाही आहे, पातळसरच मिश्रण लागणार आहे. साधारणतः एक वाटी जर रवा घेतला तर अडीच वाटी पाणी लागतं. याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. नॉनस्टिकच्या पॅनला ब्रशच्या साहाय्याने अशा प्रकारे सर्व बाजूला तेल लावून घ्यायचं आहे. तेल जरा जास्तच लागतं. तेल सर्व बाजूला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने किंवा पेल्याच्या साहाय्याने आपल्याला हा रवा डोसा सोडून घ्यायचा आहे पॅनवरती. सुरुवातीला साईटून आणि नंतर मध्यभागी डोसा सोडून घ्यायचा आहे, कारण की मध्यभागी तवा जास्त गरम झालेला असतो. आणि प्रत्येक वेळी रवा डोसा पॅनवरती सोडताना चमच्याच्या साहाय्याने मिश्रण चांगलं ढवळून घ्या, नाहीतर रवा तळाशी जाऊन बसतो. रवा डोसा मध्यम आचेवरतीच आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनटं लागतात एक डोसा तयार होण्यासाठी. गॅस जास्त फास्ट करायचा नाही आहे, नाहीतर डोसा पटकन करपला जातो. अशा प्रकारे मी तुम्हाला अजून एक डोसा करून दाखवलेला आहे. पॅनला तेल लावायचं आणि पॅन चांगला गरम झाला की रवा डोसा आपल्याला सोडून घ्यायचा आहे. आणि रवा डोसा सोडताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. बघा कसे कुरकुरीत आणि जाळीदार रवा डोसा आपला तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी वेळात झटपट ही रेसिपी तयार होते. हा डोसा तुम्ही सॉससोबत, नारळाच्या चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत खा, खूप छान लागतो.